मंडळी, बीडमध्ये पैशांचं बंडल उधळणारा आणि आमदार सुरेश धस यांचा लाडका कार्यकर्ता अशी ओळख असणारा सतीश भोसले उर्फ खोक्याभाई तुम्हाला आठवत असेल. त्याच्या क्रिमिनल रेकॉर्डमुळे मध्यंतरी तो देशभरात चर्चेत आला होता. मागील 9 महिन्यांपासून खोक्याभाई बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहात असून एका प्रकरणात त्याला जामीन मिळाला असला तरी त्याच्यावरील इतर 2 गुन्ह्यांची न्यायालयीन प्रक्रिया सध्या चालू आहे. अशातच त्याची भाची प्रसिद्ध Reelstar Komal Kale ही तिच्या प्रियकरासह ahilyanagar पोलिसांच्या जाळ्यात अगदी फिल्मी स्टाईल पद्धतीने अडकली आहे. पोलिसांनी ahilyanagar जिल्ह्यात बसमध्ये झालेल्या पर्स व दागिने चोरीच्या एका मोठ्या रॅकेटचा नुकताच पर्दाफाश केला. त्यात 19 वर्षीय कोमल काळेला आधी सापळा रचून अटक करण्यात आली आणि नंतर शेतात लपून बसलेला तिचा 25 वर्षीय प्रियकर Sujit Chaudhar यालाही बेड्या ठोकल्या. या बंटी बबली जोडीकडून चोरीचा तब्बल 9.5 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हातावरील टॅटूमुळे पोलीस कोमलपर्यंत कसे पोहोचले, तिच्या चोरीचा फंडा नक्की कसा होता, सराईत गुन्हेगार असलेल्या कोमल आणि सुजितची सगळी स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. 19 नोव्हेंबरच्या सायंकाळी नगरच्या पाथर्डी पोलीस ठाण्यात चोरीच्या घटनेसंदर्भात एक फिर्याद प्राप्त झाली. फिर्यादी अलका मुकुंद पालवे या पाथर्डी ते कल्याण बसनं पाथर्डी येथून प्रवास करत असताना त्यांचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी गेली होती. पण अशा पद्धतीने चोरीची ही काही पहिलीच घटना नव्हती. यापूर्वी देखील अशा घटना घडून गेल्या होत्या. म्हणूनच बसमधील व बसस्थानक परिसरातील चोरीचे गुन्हे उघडकीस करण्याबाबत नगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार LCBचे PI Kiran Kumar kabaddi हे त्यांच्या स्वतंत्र पथकासह चोरट्यांना पकडण्यासाठी कामाला लागले. अलका पालवे या महिलेचे दागिने चोरीला गेल्यानं पोलिसांनी पहिल्यांदा त्यांच्याकडे चौकशी केली. तेव्हा त्यांनी दागिने चोरणाऱ्या महिलेच्या हातावर टॅटू असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांचा शोध सुरू झाला. शिवाय पोलिसांच्या या पथकानं खबऱ्यांचं नेटवर्क ऍक्टिव्ह केलं. पुढे पोलिसांच्या तांत्रिक विश्लेषणात एका तरुणीचं नाव समोर आलं. शेवगाव शहरातील भीमसेन नगर येथे राहणारी कोमल जगन्नाथ काळे असं त्या तरुणीचं नाव. सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून धमाल करणाऱ्या या Reelstar कोमलच्या Instagramवर 50,000हून अधिक फॉलोअर्स आहेत. महागड्या वस्तू, 2 व्हीलर, 4 व्हीलर सोबतचे फोटो, व्हिडिओ आहेत. सराईत गुन्हेगार खोक्या मामासोबत देखील कोमलचे फोटो आहेत. दरम्यान या कोमलचा शोध स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून सुरूच होता. तेवढ्यात 3 डिसेंबरला कोमल काळे ही पाथर्डी येथील नवीन बस स्थानकात फिरत असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार LCBच्या पथकानं सापळा रचला आणि मोठ्या हुशारीनं तिला ताब्यात घेतलं.
कोमलच्या हातावरील टॅटूमुळे पोलिसांना कोमलच चोर असल्याची खात्री पटली. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली असता तिनं बसने प्रवास करण्यास महिलांचे दागिने चोरल्याची कबुली दिली. आता हे दागिने चोरण्यासाठीचा तिचा फंडा कसा होता, तर ती बसनं प्रवास करायची. प्रवासाच्या दरम्यान स्वतः गरोदर असल्याचा बनाव करून महिला प्रवाशांशी जवळीक साधायची. त्यामुळे महिला प्रवासीही तिला शेजारी बसायला जागा द्यायच्या. बोलता बोलता कोमल त्या महिलांचा विश्वास संपादन करायची आणि काही कळायच्या आतच समोरच्या महिलेकडील दागिने, पर्स आणि बॅग लंपास करायची. पोलीस तपासात ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी तिला चोरीचं साहित्य कुठे असं विचारलं असता तिनं तिचा प्रियकर सुजित चौधरचं नाव सांगितलं. 25 वर्षीय सुधीर राजेंद्र चौधर हा पाथर्डी तालुक्यातील निपाणी जळगावचा रहिवासी आहे. तो देखील Reelstar असून त्याचे Instagramवर 65,000 पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला, पण तोपर्यंत तो पसार झाला होता. तो नेवासा तालुक्यातील कुकाणा भागातील एका शेतात लपून बसलेला होता. पोलिसांना ही माहिती मिळताच पोलीस तिथे दाखल झाले आणि उसाच्या शेतातून त्याला शोधून काढलं. त्याच्याकडे चौकशी करताच कोमलनं दिलेले उर्वरित सोन्याचे दागिने त्यानं काढून दिले, तर काही दागिन्यांची त्याने विल्हेवाट लावली होती. त्याद्वारे आलेल्या पैशातून कोमलने 1,70,000 रुपये किमतीचा iPhone 17 Pro Max mobile विकत घेतला होता. या संदर्भातील एक व्हिडिओ तिच्या Instagram अकाउंटवर उपलब्ध आहे. याशिवाय 15,000 रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईलही तिने विकत घेतला होता आणि 7,48,000 रुपये किमतीचे 6.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने कोमलनं सुजितकडे दिले होते. त्यानुसार पोलिसांनी आरोपीकडून 2 मोबाईल, सोन्याचे दागिने व 2230 रुपये रोख रक्कम असा एकूण 9,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस तपासात या बंटी आणि बबलीच्या जोडीनं अमरापूर ते शेवगाव बसमध्ये आणि पाथर्डी ते भगूर बसमध्ये सहप्रवासी महिलेकडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरल्याची देखील कबुली दिली. तशा 2 तक्रारी यापूर्वी शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. दरम्यान पोलिसांनी या दोघांचा जेव्हा क्रिमिनल रेकॉर्ड तपासला तेव्हा त्यांना धक्कादायक माहिती मिळाली. कोमल आणि सुजित दोघेही सराईत गुन्हेगार असून दोघांवर एकूण 11 गुन्हे दाखल असल्याचं समोर आलं. बीड जिल्ह्यातील गेवराई आणि शिरूर कासार या 2 पोलीस ठाण्यात 2 गुन्हे तर अहिल्यानगरच्या सुपा पोलीस ठाण्यात 1 असे 3 गुन्हे कोमल काळेवर दाखल आहे. तर आरोपी सुजित चौधर याच्या विरुद्ध बीड व अहिल्यानगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दरोडा, जबरी चोरी आणि घरफोडी प्रकरणी 8 गुन्हे दाखल आहेत. आता अलका पालवे यांनी दिलेल्या फिर्यादीत या आरोपींची नावं जोडण्यात आली असून त्यांच्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यात BNS कायद्याच्या कलम 303 उपकलम 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या आरोपी पाथर्डी पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची कसून चौकशी चालू आहे. दरम्यान आरोपी कोमल काळे ही कुख्यात गुंड खोक्याभाईची भाची आणि प्रसिद्ध Reelstar असल्यामुळे अहिल्यानगर, बीडसह राज्यभरात खळबळ उडाली आहे. तर Reelstar कडून फसवणुकीच्या घटनांचं प्रमाण अलीकडे राज्यात जास्त वाढत असल्यानं सामान्य नागरिकांकडून चिंता व्यक्त केली जाते. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.